Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य अधिवेशन दिनांक 27, 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च 2025 रोजी परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यात आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभरात पक्षाच्या वतीनं वातावरण निर्मिती केली जात आहे. सोलापूर शहरातही 25 फेब्रुवारी हा दिवस लाल झेंडा दिवस म्हणून साजरा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ठिकठिकाणी लाल झेंडे लावून परिसर लालमय करण्यात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते गुंतले आहेत. आज सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30च्या सुमारास मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या काही उत्साही कार्यकर्त्यांनी गुरुनानक चौकातील सर्कलवर लाल झेंडे लावण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्ते झेंडे लावत असताना सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे आपल्या वाहनात बसून जात होते. त्यांनी कार्यकर्त्यांना हटकले आणि परवानगी आहे का असा प्रश्न विचारला. मात्र कार्यकर्त्यांनी परवानगी नसल्याचं सांगितलं. तेव्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी ताबडतोब झेंडे काढण्यास सांगितले. तेव्हा माकपच्या कार्यकर्त्यांनी कोणताही वाद न घालता पोलीस अधिकाऱ्यांचा मान राखून आणि एक शिष्टाचार म्हणून ताबडतोब आदरपूर्वक झेंडे काढली आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं. या निमित्ताने कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आणि शिस्तप्रिय कार्यकर्त्यांचा प्रत्यय सोलापूरकरांना आला आहे.